आज आपण बनवणार आहोत राखी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या करंज्या. ही करंजी तुम्ही पाहू शकता वरून मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि अशी करंजी 8 ते 10 दिवस खराब होत नाही. छान तुम्ही ती स्टोअर करून खाऊ शकता आणि मस्त परफेक्ट अशी करंजी होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. तर सगळ्यात पहिलं पारीसाठीचं पीठ कसं मळायचं तर बघूयात. तर त्यासाठी इथं परातीमध्ये मी 1 कप असा मैदा घेते आहे. तर मैदा स्वच्छ चाळून घ्यायचा. 1 कप म्हणजे वजनी हा 200 ग्राम मैदा मी घेतलेला आहे. त्यानंतर खुसखुशीत करंजी होण्यासाठी ह्यामध्ये पाव कप असा बारीक रवा टाकून घ्यायचा. चवीनुसार थोडंसं मीठ इथं मी घातलेलं आहे. तर रवा आणि मैदा चांगला असा एकत्र करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं तर इथं फक्त मैदासुद्धा वापरला तरीही चालणार आहे. आता ह्यामध्ये टाकायचं आहे तुपाचं मोहन. तर इथं मी 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलं आणि मस्त कडकडीत अशी तुपाची फोडणी आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायची. तुपामुळं मस्त खुसखुशीत अशी करंजी तयार होते. सुरुवातीला चमच्याने अशा पद्धतीने तूप छान चोळून घ्यायचं पिठाला आणि परत एकदा हाताने छान ते एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं. सुरुवातीला मी 0.75 कप असं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित जसं आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचं. पीठ भिजवत असताना खूप जास्त घट्ट न भिजवता सैलसर असे मिश्रण किंवा हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे मळून घेतलेलं पीठ आपण 15 ते 20 मिनिटांसाठी मुरत ठेवायचं आहे. आता बनवूयात करंजीसाठीचं सारण. तर सारण करण्यासाठी सगळ्यात पहिलं मी एक मोठा नारळ घेतला आणि जो नारळाचा पाठीचा भाग असतो ना तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा, म्हणजे छान अगदी पांढरं शुभ्र असं खोबरं आपल्याला मिळतं. आता हे खोबऱ्याचे मी काप करून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधनं फिरवून घेणार आहे. तुम्ही हवं तर खोबरं किसूनसुद्धा वापरू शकता, पण अशा पद्धतीने अगदी पटकन असा आपल्याला खोबऱ्याचा चव मिळतो. आणि बिलकुलही पाण्याचा वापर न करता मिक्सरचं बटन बंद चालू करत पल्स मोडवरती आपण ह्याचं मिक्सरमधनं अशा पद्धतीने चव काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता किती मस्त एकदम पांढरं शुभ्र असा खोबऱ्याचा चव तयार झालेला आहे. आता हा सुरुवातीला मोजून घ्यायचा. आता खोबऱ्याचा चव किंवा खोबऱ्याचा किस मोजून मी घेतला, कारण का या हिशोबाने आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. तर मोजून घेतल्याच्या नंतर 2 वाट्या असा खोबऱ्याचा चव झालेला आहे. त्यानंतर सारण बनवण्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलं आणि ह्यामध्ये 1 ते 2 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं.
आणि तूप छान विरघळल्याच्या नंतर ह्यामध्ये सगळ्यात पहिला आपण खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम इथं एकदम बारीक ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर खोबरं हे पॅनला चिटकू शकतं आणि करपू शकतं. ते मोजून घेतलेले 2 वाटी खोबऱ्याचा चव मी ह्यामध्ये टाकून घेते आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे खोबरं त्याच्यामध्ये संपूर्ण पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं खोबरं छान असं कोरडं झालं की ह्यामध्ये आता आपण टाकणार आहोत खवा. तुम्हाला जर खवा नसेल टाकायचा तर तुम्ही खव्याच्या ऐवजी मिल्क पावडर वापरू शकता, त्यांनी सुद्धा छान खव्यासारखी चव येते. इथं मी साधारण 50 ते 60 ग्रॅम किंवा पाऊण कप असा खवा वापरलेला आहे. खव्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं जास्त किंवा कमीचं वापरू शकता. इथं खवा पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण परतत राहायचं आहे. आता ह्यामध्ये टाकायची आहे 1 वाटी साखर. तर 2 वाटी खोबऱ्यासाठी इथं मी 1 वाटी साखर वापरतीये. तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं कमी जास्त वापरू शकता. तुम्हाला जेवढी गोड हवी आहे करंजी त्यानुसार तुम्ही साखर कमी किंवा जास्त वापरा. आणि जर तुम्हाला साखर नसेल वापरायची तुम्ही तर गुळाची पावडर किंवा पाऊण वाटी गूळसुद्धा इथं वापरू शकता. आणि साखर पूर्णपणे छान विरघळेपर्यंत आपण हे मिश्रण परतत राहायचं आहे. आता ह्यामध्ये फ्लेवरसाठी मी विलायची पावडर टाकते आहे 1 चमचा आणि तीसुद्धा छान अशी एकजीव करून घ्यायची सारणामध्ये. तसंच मी ह्यामध्ये टाकते आहे काजूची पूड. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला ड्रायफ्रूट जर टाकायचे असेल तर टाका किंवा तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आणि हे मिश्रण मस्त कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता व्यवस्थित हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे, सुक्कं झालेलं आहे मस्त. आणि थंड झाल्याच्या नंतर आणखीन ते मस्त कोरडं होईल. आणि हे मिश्रण आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं. करंजी करण्यापूर्वी अशा प्रकारे हे पीठ आपण पोलपाटावरती घ्यायचं आहे आणि 2-1 मिनटं मळून घ्या किंवा तुम्ही अशा प्रकारे खलबत्ता घेऊन असं हे कुटून घ्यायचं आहे. 30 ते 40 सेकंद अशा प्रकारे हे पीठ आपण चांगलं असं कुटून घ्यायचं. आणि जर तुम्ही फूड प्रोसेसर वापरत असाल पीठ मळण्यासाठी तर अशा प्रकारचं हे पीठ फूड प्रोसेसरमध्ये घालायचं आणि व्यवस्थित हे पीठ असं फिरवून घ्यायचं. म्हणजे अगदी मस्त मऊ हे पीठ तयार होतं आणि करंजीसुद्धा अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. आता हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊन त्याचा छोटासा पेढा काढून घेतला आणि जसं आपण नॉर्मली करंजी करताना लाटी करून घेतो त्याप्रमाणे ह्याची लाटी करून घ्यायची आणि जमेल तेवढी पातळ हे जी अशी आपण पारी लाटून घ्यायची आहे. थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आणि गोलाकार फिरवत मस्त अशी ही आपण पुरी लाटून घ्यायची.
तर इथं अशी अगदी पातळ अशी मी ही पुरी लाटून घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि करंजी करण्यापूर्वी इथं आपण बघू शकतो की हे सारण जे मी बनवून घेतलेलं आहे ते सुद्धा अगदी व्यवस्थित असं सुक्कं झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे. त्यानंतर करंजी करण्यासाठी इथं अशा प्रकारचा मी हा साचा घेतलेला आहे. तुम्ही प्लास्टिक किंवा स्टीलचा जो असेल तो घ्या आणि अशा प्रकारे ह्याच्यावरती अशी पुरी ठेवून घ्यायची आणि साधारण एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये असं आपण सारण हे भरून घ्यायचं. खूप जास्त पण सारण नका भरू, नाहीतर करंजी फुटू शकते आणि तेलामध्ये ती फुटली तर पूर्ण तेल आपलं खराब होईल. त्यानंतर ह्या पारीच्या किनारी येऊन मग थोडंसं असं पाणी लावून घेते, म्हणजे आपण जेव्हा अशा प्रकारे करंजी बनवायला घेतो किंवा अशा प्रकारे बंद करून घेतो त्यावेळेस ती चिकटली जाते आणि बिलकुलही ही करंजी आपली तेलामध्ये सुटत नाही किंवा ती मोकळी होत नाही कडांपासनं. आणि जो हा साईडचं उरलेलं पीठ असतं अगदी हलक्या हाताने असं काढून घ्यायचं. तर इथं अशी आपली करंजी तयार झालेली आहे. जेव्हा आपण अशा प्रकारे साचा वापरतो त्यावेळी एकदम एकसारखे अशा करंज्या तयार होतात. तुम्ही हवं तर फिरकीचा वापरसुद्धा करू शकता. आणि अगदी ह्याच प्रकारे आपण बाकीच्या सुद्धा करंज्या तयार करून घेऊ आणि सगळ्या करंज्या व्यवस्थित तयार करून घेतल्याच्या नंतरच आपण ह्या एकाच वेळी सगळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं अशा मी ह्या सगळ्या करंज्या बनवून घेतलेल्या आहेत आणि 2 वाटी जेव्हा आपण खोबऱ्याचा किस वापरला त्यावेळेस अशा प्रकारच्या 10 ते 15 करंज्या तयार होतात. आता ह्या बनवून घेतलेल्या करंज्या आपण तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळण्यासाठी तेल अगदी व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे आणि करंजी तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. लो ठेवली तर ती करंजी आपली तेलामध्ये सुटू शकते, त्यामुळे शक्यतो हाय ते मीडियम फ्लेमवरती आपण ह्या करंज्या तळून घ्यायच्या. करंजीला हलकासा असा गुलाबी रंग येईपर्यंत ही करंजी तळून घ्यायची, खूप जास्त लालसर नाही करायची. तर तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता हलकासा असा रंग बदललेला आहे त्या करंजीचा. आणि आता ह्याच रंगावरती मी ह्या करंज्या काढून घेणार आहे. तर खूप जास्त त्या ब्राऊन झाल्या तरीसुद्धा खायला चांगल्या लागत नाहीत. आणि अशा या करंज्या व्यवस्थित अशा आपण तेल निथळून घ्यायच्या आणि अगदी ह्याच प्रकारे आपण बाकीसुद्धा करंज्या इथे तळून घ्यायच्या आहेत. तर इथं अशा आपल्या ह्या नारळी पौर्णिमा विशेष अशा ओल्या नारळाच्या करंज्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब देखील करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. Thank you.